बघा, एका क्रिकेटपटूने पंधरा कसोटीत काही सरासरी धावा केल्या. जर त्याने सोळाव्या सामन्यात शहाण्णव धावा केल्या तर धावांची सरासरी तीनने वाढते, तर त्या क्रिकेटपटूची पंधरा सामन्यांची धावांची सरासरी किती सर? पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो, अगदी सोप्या पद्धतीनं गणिताला उत्तराप्रत न्यायचा असेल तर पंधरा सामन्यातील त्याच्या धावा, उदाहरणार्थ पंधरा एक्स, इथं अधिक चिन्ह, सोळाव्या सामन्यात त्याने केलेल्या धावा शहाण्णव समोर मांडा, एकूण खेळलेले सामने सोळा, सोळाव्या सामन्यात जेव्हा शहाण्णव धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी तीनने वाढली, म्हणून इथं डाव्या बाजूला यक्स अधिक तीन अशा पद्धतीची मांडणी. हे यक्स इथं पंधरा एक्स मांडण्याचं कारण हवं असेल तर सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये या संबंधीचं निरूपण किंवा लेकरांनो सरासरी यक्स समजायची, सरासरी यक्स प्रत्येक सामन्यातील धावा यक्स, प्रत्येक सामन्यातील धावा धावा यक्स समजा. आता प्रत्येक सामन्यातल्या धावा जर यक्स तर पंधरा सामन्यातील धावा किती हो? पंधरा एक्स. पंधरा सामन्यातील धावा असणार पंधरा एक्स. ओके, सरासरी यक्स समजली. जेव्हा या क्रिकेटपटूने सोळाव्या सामन्यात शहाण्णव धावा केल्या तेव्हा सरासरी धावांची तीनने वाढली. ओके, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र. मात्र या सूत्राचा बदल असा की सरासरीतील बदल बराबर धाव संख्येतील बदल भागीला एकूण सामने. ओके, लक्ष द्या.
लेकरांनो, यक्स अधिक तीन बराबर पंधरा यक्स अधिक शहाण्णव भागीला सोळा, हे सोळा इकडं गुणिला स्वरूपात का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला मांडावी लागते. हे सोळा आतील पदाला गुणिला, हा गुणाकार सोळा एक्स अधिक सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, पंधरा एक्स अधिक शहाण्णव. लेकरांनो, सोळा एक्स कडे पंधरा एक्स येतानी वजा स्वरूपात, शहाण्णव कडे हे अठ्ठेचाळीस जातानी वजा स्वरूपात, ही वजाबाकी लेकरांनो एक्स आणि ही वजाबाकी अठ्ठेचाळीस. हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. प्रश्न विचारला, त्या क्रिकेटपटूची पंधरा सामन्यांची धावांची सरासरी किती हो? अठ्ठेचाळीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, मात्र पर्याय दर्शवले नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.